नर्मदे हर. मी अपर्णा कुलकर्णी आणि नर्मदा परिक्रमाच्या भाग दहामध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज सकाळी लवकरच आवरून आम्ही भेडाघाटच्या घाटावर निघालो. कालचा दिवस तर तसा प्रवासातच गेलेला होता आणि त्यामुळे रात्री सगळ्यांची झोप दमलेले असल्यामुळे झोप चांगली झाली आणि त्यामुळे सकाळी अर्थातच सगळ्याजणी फ्रेश होत्या. घाटाला नागमोडी वळण आहे, तिथे छोटी छोटी दुकानं आहेत. वळण छोटंच आहे पण आहे. तिथून खाली उतरायला पायऱ्या दिसतात. एक एक पायरी उतरत असताना जसजशी नर्मदा मैया दिसायला लागली तसा तसा आमचा उत्साह वाढला, कारण उत्साह वाढण्यासारखंच ते दृश्य होतं. समोर दूरवर पसरलेले मार्बलचे डोंगरच डोंगर दिसत होते. पांढरा रंग सगळीकडे पसरला होता आणि खाली नर्मदा मैया. अतिशय स्वच्छ आणि नितळ पाणी. जिथे जिथे असं निसर्गाचं रूप दिसतं तिथे तिथे नतमस्तक व्हायला होतं. आपल्या संस्कृतीतही हाच भाव ठाई ठाई दिसतो. निसर्गाचं उदात्त महनीय रूप, त्याला दिलं गेलेलं महत्त्व, निसर्गाच्या सानिध्यात माणसाने राहावं, त्याच्यापुढे नतमस्तक व्हावं म्हणून आखलेल्या अशा परिक्रमा किंवा इतरही धार्मिक म्हणून सांगितलेल्या पूजा अर्चा, कर्मकांड या सगळ्यांच्या मुळाशी निसर्ग हेच तर तत्व आहे. पण हे सगळं समजूनच न घेता त्यातील गोष्टींचा विपर्यास करून त्यातील तत्व समजून न घेता आपल्या संस्कृतीतील सगळ्याच गोष्टी कशा अतिरेकी इलॉजिकल आहेत हे सांगून तसं वारंवार भासवून जुन्या संस्कृतीतून आपल्यापर्यंत आलेल्या गोष्टी आपण बाद करून टाकत आहोत आणि त्यामुळे आपली पुढची पिढी तर अजूनच आपल्या संस्कृतीबाबत उदासीन दिसते. याबद्दल खरंच आपण विचार करण्याची गरज आहे. तर असो, घाटावर आम्ही आरती केली. आरतीमुळे वातावरण नादमय होतं, मन एकाग्र होण्यास मदत होते आणि स्वतःला विसरून समोरचा निसर्ग अनुभवणं कदाचित सोपं जातं. इतकी सुंदर बॅकग्राऊंड आहे म्हटल्यावर फोटो सेशन अर्थातच जोरात झालं.
जवळच चौसष्ट योगिनी मंदिर आहे. ते पाहण्यासाठी आम्ही निघालो. जवळजवळ दीडशे पायऱ्या आहेत. उंच डोंगरावर हे मंदिर आहे. वर गेल्यावर एक छोटीशी कमान आहे. त्यातून जाताना तुम्हाला वाकूनच जावं लागतं आणि एका वेळेस एकच माणूस तिथून जाऊ शकतो. अनेक जुनी मंदिरं किंवा अगदी जुन्या वाड्यांमधील देवघर जर पाहिलं तर ही आपल्याला गोष्ट प्रकर्षाने जाणवेल की देवासमोर जाताना तुम्ही सगळं म्हणजे अभिमान, अहंकार सगळं सगळं बाहेर ठेवून जायचंय. पूर्णपणे लीन होऊन जायचं. शरीर आणि मन एकमेकांशी निगडीत असतं. शरीर आधी वाकलं तर मन आपोआप वाकेल अशी धारणा कदाचित असावी आणि त्यामुळे ह्या जुन्या मंदिरांच्या ज्या जे दरवाजे आहेत ते असे खुजे, ज्यातून एकच माणूस एका वेळी जाऊ शकेल असे आणि वाकून जावं लागेल असे आहेत असं मला वाटलं. त्या छोट्या कमानीतून आत गेल्यावर गोलाकार आवार आहे. त्या गोलाकार चौसष्ट योगिनींच्या मूर्ती आहेत. त्या मूर्तींकडे पाहताना खूप वाईट वाटलं, डोळ्यात पाणी तरळलं. शिल्पकलेचा अतिशय सुंदर नमुना असलेल्या त्या मूर्तींची झालेली वाताहत पाहून मन दुखावलं गेलं. मोगल काळात जी आक्रमणं झाली त्यावेळी अनेक मंदिरं उद्ध्वस्त झाली, अनेक ठिकाणी शिल्पांचेही खूप नुकसान झाले हे आपण वाचून ऐकून आपल्याला माहिती असतं. पण प्रत्यक्षात त्या तोडफोड झालेल्या केलेल्या मूर्ती पाहताना प्रचंड वेदना झाली. संस्कृती म्हणजे काय शेवटी? उपास तापास करणं, कर्मकांड करणं. ऑफिसला, मार्केटला जाताना कुठलंही मंदिर लागलं की कपाळाला, छातीला हात लावणं म्हणजे संस्कृती का? आपल्या संस्कृतीमध्ये चौदा विद्या आणि चौसष्ट कला यांच्याविषयी खूप अभ्यासपूर्ण माहिती आहे. त्यातील एक कला म्हणजे शिल्पकला सुद्धा आहे. त्याचीच इथे वाताहत झालेली दिसत होती. आपण आपली संस्कृती जपायची म्हणजे काय करायचं? आपण अगदी कट्टर धर्मवेडे होणं अपेक्षित नसलं तरी आपल्या संस्कृतीविषयी सजग असणं, त्याविषयी रास्त अभिमान असणं एवढं तर अपेक्षित आहे ना. बुद्धिवादी होताना, सहिष्णू होताना स्वतःच्या संस्कृतीचा अनादर करणं अगदी आपल्या अज्ञानामुळे का असेना कितपत योग्य आहे? याने काय फरक पडणार, त्याने काय फरक पडणार आहे असं म्हणून छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष जर करत गेलो ना तर माती भुसभुशीत आहे हे समजून घेतील आणि ती निघत राहील. माती जशी जशी भुसभुशीत होईल तशी तशी ती निघत राहणार आहे आणि आपल्या संस्कृतीचा वाडा हा खिळखिळा होत राहील. तेव्हा आपल्या हातातून वेळ निघून घेणार गेली असणार आहे. आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी काय देतोय याचाही विचार प्रत्येकाने करणं खरं तर खूप आवश्यक आहे हे मला ते सगळं पाहिल्यानंतर जाणवलं.
आतमध्ये खूप सुंदर शिवपार्वतीचं मंदिर आहे. शिवपार्वतीच्या विवाहाचे जणू दृश्य पाहतोय अशी ती मूर्ती आहे. शिव आणि पार्वती नंदीवर बसलेले आहेत. वाद्य वाजवणारे गण आहेत. लक्ष्मी विष्णू ही विवाह विवाहाला आलेले आहेत, त्यांच्याही मूर्ती आहेत. मंदिर खूप सुंदर आहे. काळ्या दगडातलं आहे, हेमाडपंथी आहे आणि विवाहामध्ये कामदेवतेचं महत्त्व आहेच. ही आपली संस्कृती सांगते, आपण समजून घेत नाही. आणि चौसष्ट योगिनी म्हणजे चौसष्ट कला ज्या योगाचा भाग आहेत आणि त्या चौसष्ट कलांचा उल्लेख कामसूत्रातही आढळतो. त्यामुळे त्या मंदिरात त्या चौसष्ट योगिनीही शिवपार्वतीच्या विवाहाला आलेल्या आहेत अशी ती सगळी कल्पना आहे. किती सुंदर कल्पना आहे. मला तर ती मूर्ती पाहताना अगदी शिवपार्वतीच्या लग्नातला फोटो पाहतोय की काय असं वाटत होतं. इतकं सौंदर्य त्या मूर्तींमध्ये आहे आणि कल्पनाच मुळात किती सौ सुंदर आहे. पूर्ण गोलाकार चौसष्ट योगिनी, चौसष्ट कला योगिनी, त्यांच्या प्रत्येक कलेची शिल्पकृती तिथे आहे आणि मध्यभागी मंदिरामध्ये शिवपार्वतीचा विवाह आणि तिथे आजूबाजूला सगळ्या देवदेवता गंधर्वसुद्धा आलेले आहेत. अतिशय सुंदर कल्पना. खरं तर आपल्या संस्कृतीकडे डोळसपणे बघण्याची आणि तरुण पिढीलाही ती दाखवण्याची गरज आहे. इथेही फोटो काढले पण योगिनींचे फोटो काढण्याची मात्र इच्छा झाली नाही. ते त्यांची ती भंगलेली शिल्प, भंगलेली म्हणण्यापेक्षा तोडली गेलेली जी शिल्प पाहून मन इतकं दुखावलं होतं की फोटो नाही काढावेसे वाटले. हळूहळू मग अशी संस्कृती आपली लोप होत जाणार आहे का याचाही विचार करण्याची वेळ आलेली आहे. दर्शन झाल्यानंतर आम्ही धुवाधार धबधब्याकडे निघालो. नावाप्रमाणेच धुवाधार आहे. साधारण एक दीड किलोमीटर चालत गेलो. पाण्याचा आवाज खूप दूरवर येत होता. इथे नर्मदा मैयाच वाहते पण पात्र खूप मोठं आहे. म्हणजे आत्तापर्यंत जी नर्मदा माई मैया शांतपणे वाहणारी, आवाज नसणारी आणि अतिशय समंजस वाटणारी जी नर्मदा मैया आहे ती इथे मात्र खरोखरच धुवाधार आहे, रौद्ररूप धारण केल्यासारखी आहे. घाटावर जाताना दोन्ही बाजूनी दुकानं आहेत. संगमरवरी वस्तूंची रेलचेल होती. अगदी उदबत्ती स्टँडपासून ते मोठ्या मूर्तींपर्यंत सगळं. अर्थातच तिथे पण कमर्शियलाइज सगळं झालेलं आहे. त्यांची पण त्या दुकानांमुळे पोटापाण्याची व्यवस्था तिथे झालेली आहे. आणि तो भाग सोडा, पण नर्मदा मैयाचं हे पात्र स्तिमित करणार होतं आणि त्यामुळे अर्थातच तिथंही फोटो सेशन झालं. आजचा दिवस तसा खूप काही बघण्यात, विचार करण्यास भाग पाडणारा होता. दुपारचं जेवण करून आम्ही अमरकंटकला निघालो. अमरकंटकच्या शंभर एक किलोमीटर आधी एक पूल लागतो जो नर्मदेवर बांधलेला आहे. त्यामुळे त्या पुलावरून न जाता थोड्या लांबच्या रस्त्याने आम्ही प्रवास करणार होतो. मैया ओलांडली जाऊ नये, अर्थात हेच कारण. आज आमच्या प्रवासाचा नववा दिवस होता आणि आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो होतो. आज नऊ भाग पूर्ण झाले. माझ्याबरोबर तुम्ही नर्मदा परिक्रमा करत आहात, अनुभवत आहात आणि त्यामुळे नऊ दिवस कधी आणि कसे गेले तेच समजलं नाही. आणि दोन वर्षापूर्वी केलेली परिक्रमा आज मी पुन्हा तुम्हाला सांगण्याच्या बा सांगण्यासाठी म्हणून का होईना, पण पुन्हा पुन्हा अनुभवते आहे. आणि तेव्हा जे विचार करण्यासारखे मुद्दे वाटलेले होते ते आजही पुन्हा तितक्याच प्रकर्षाने मला वाटले आणि तुमच्याशी शेअर करताना मला त्याचा खूप जास्त आनंद आहे. तर हा भाग आवडला असेल तर अर्थात सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा उद्याच्या भागात भेटू, तोवर नर्मदे हर.